माझ्या लहान लेकराला लागले. 4 दिवस झाले शनिवारपासून पोलीस स्टेशन मध्ये दखल घेण्या गेले ते.
तालुक्यातील यमगरवाडी या ठिकाणी आमच्या मातंग समाजाच्या परिवाराला बेदम मारहाण करून घरं पाडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. जवळपास आज 4 दिवस झाले हे कुटुंब पोलीस स्टेशनला येते, पोलीस प्रशासन दखल घेत नाही. DYSPला जाऊन भेटले, त्यांनी म्हणते तिकडे पाठवले. परंतु मला असं म्हणायचं आहे की जे जवळपास घटना 4 दिवस झाली घडली तरी यांची दखल घेतली नाही, म्हणजे यांना दलित हत्याकांड घडवायचं आहे का? तर पोलीस प्रशासनाला येऊन यांनी वारंवार सांगतात माझं असं झालंय, तक्रार झाली आहे, तर दखल घेणं गरजेचं आहे. आता मी वरिष्ठ पोलिसांना बोललो फोनवर, ते धाराशिवला आहेत, ते म्हणतात मला की ह्यांनी आलेच नाहीत. ह्यांनी जर आले नसते तर हे सिव्हिलचं या ठिकाणी नोंद असलेलं त्याला मारहाण झालेले ही NC दिली असती का? म्हणजे नेमकं काय करताय तुम्ही, काय कुठल्या प्रकारे आहे न्याय चालू? ही जवळपास महिला आज 4 दिवस झालं रडते, हिच्या लहान मुलाला सुद्धा मोठ्या दोंड्याने मारहाण झाली, त्यांचे घरं पाडण्यात आलेलं आहे. प्रशासनाने जर संध्याकाळपर्यंत याची दखल घेतली नाही तर आम्हाला एक उग्र पद्धतीचं आंदोलन या पोलीस स्टेशनच्या समोर यांना न्याय मिळवण्यासाठी करावं लागेल.